तुमचं अधिकारी बनण्याचं स्वप्न उतरणार सत्यात, कारण आता तुमच्या सोबत आहे महेंद्र अकॅडमी. आमच्याकडे राज्यसेवा, P S I, S T I, A S O, police भरती, आर्मी भरती, जिल्हा परिषद, तलाठी तसेच सर्व प्रकारच्या बँकिंगच्या परीक्षांची तयारी करून घेतली जाईल. आमची वैशिष्ट्ये: अनुभवी शिक्षक वर्ग, सुसज्ज वाचनालय, अभ्यासाला पूरक आणि शांत असं वातावरण. अधिक माहितीसाठी संपर्क महेंद्र पेडणेकर, त्र्याहत्तर पन्नास एकवीस नव्वद त्र्याण्णव किंवा नव्वद बावीस अडुसष्ट एकोणसत्तर चव्वेचाळीस.
शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्या भेटीसंदर्भात महत्त्वाचं विधान केलंय. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीबरोबरच पुढील वर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या चर्चांची तयारी जोमाने सुरू झाली आहे. अशातच गुरुवारी अठ्ठावीस डिसेंबर रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची एकनाथ शिंदे यांच्या घरी भेट झाली. या भेटीनंतर शिंदे गटाकडून एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि राज ठाकरे आगामी काळात एकत्र येऊ शकतात असं सूचक विधान केलं गेलंय. असं झालं तर महाराष्ट्राच्या राजकारणामधील आणखी एक भूकंप ठरेल असं म्हटलं जातंय. एकनाथ शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी प्रसारमाध्यमांशी एकनाथ शिंदे आणि राज ठाकरेंच्या भेटीच्या पार्श्वभूमीवर आपलं मत व्यक्त केलंय. जानेवारी महिना संपल्यानंतर लोकसभेच्या अनुषंगाने ज्या काही घडामोडी होतील त्यामध्ये राजसाहेब आमच्याकडे आले किंवा आम्ही राजसाहेबांकडे गेलो तर त्यामध्ये चुकीचा अर्थ काढण्याचा काही संबंध येत नाही असं शिरसाट म्हणालेत. म्हणजेच भविष्यात शिंदे गट आणि राज ठाकरे एकत्र येऊ शकतात असे स्पष्ट संकेत शिरसाट यांनी दिलेत. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व.